नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथे कोरोची दसरा फेस्टिवलचे आयोजन. मराठी चित्रपट अभिनेत्री सुरेखा कुडची यांच्या शुभ हस्ते कोरोची दसरा फेस्टिवलचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. कोरोची नगरीमध्ये प्रथमच कोरोची ग्रामीण पत्रकार संघ कोरोची व ग्रामपंचायत कोरोची यांच्या संयुक्त विद्यमाने या फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. माता भगिनींच्या जीवनामध्ये दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर आनंदाचे क्षण जपता यावेत या हेतूने प्रेरित होऊन कोरोची ग्रामीण पत्रकार संघाने या फेस्टिवलचे आयोजन केले होते. कोरोची गावामध्ये प्रथमच संपन्न होत असलेल्या या फेस्टिवलचे उद्घाटन मोठ्या उत्साहात व दिमाखात करण्यात आले व चार शब्द कौतुकाचे देखील सुरेखा मॅडम यांनी केले. आपण हे दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. प्रसिद्ध अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी या दसरा फेस्टिवलचे गोड भरून कौतुक केले. आपण थेट दृश्य बघतोय शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. या ठिकाणी कोरोची नगरीतील सर्वच माता, बंधू, भगिनी या उद्घाटन प्रसंगी जमलेले ही क्षणचित्रे आपण बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. यावेळी प्रमुख उद्घाटक सुरेखा कुडची, तर सरपंच डॉक्टर संतोष भोरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, तसेच तारदाळचे सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे, पोलीस पाटील सावकार हेगडे यांचेसह माजी उपसरपंच लखन कांबळे, भाजपचे सरचिटणीस सनी ओऊळकर, कोरोची ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष उत्तम हुजरे, त्याचबरोबर अमित काकडे, निहाल ढालाई, सचिन बेलेकर यांच्या शुभहस्ते हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. कोरोची येथील नव्याने सुरू झालेल्या वृद्धाश्रमाचे एक औपचारिकरित्या शुभेच्छा देऊन सुरेखा मॅडम यांनी एक भावनिक बांधिलकी जपली. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. या ठिकाणी या फेस्टिवलमध्ये संगीत खुर्चीचा आनंद घेताना या भगिनी आपण बघतोय. खरोखर या फेस्टिवलने संपूर्ण कोरोची गावामध्ये एक उत्साहाचे वातावरण निर्माण केले. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. या फेस्टिवलमध्ये आकाशपाळणा, त्याचबरोबर खवय्यांसाठी खाऊगल्ली अशा विविध स्वरूपाचे तसेच विविध स्पर्धा, खेळ पैठणीचा असे स्वरूप घेऊन हा फेस्टिवल मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. दिनांक पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान चालणाऱ्या या दसरा फेस्टिवलमध्ये मनोरंजन खेळांचा नजराणा देखील या फेस्टिवलमध्ये असणार आहे. आपण ही दृश्य बघतोय कशा पद्धतीने हे स्पर्धक संगीत खुर्चीचा आनंद घेताना आपण दृश्य बघतोय. खेळ पैठणीचा असो, दांडिया स्पर्धा, रेकॉर्ड डान्स स्पर्धा, उखाणे स्पर्धा अशा विविध स्पर्धेच्या माध्यमातून हा दसरा festival मोठ्या उत्साहात भरलेला आहे. नागरिकांचा प्रचंड उत्साह यावेळी दिसून येत होता. आपण दृश्य बघतोय फक्त शिवराज्यnews या चॅनलवरती. कोरोची नगरीमध्ये प्रथमच हा दसरा festival भरतोय. या ठिकाणी दांडियाचे स्पर्धक सुद्धा अत्यंत चपखलपणे ही दांडिया स्पर्धा पार पाडतानाचे आपण दृश्य बघतोय. एकंदरीत माता भगिनींच्या आनंदासाठी हा दसरा festival एक कौतुकाची थाप ठरत आहे. खरोखर आजवरच्या इतिहासात कोल्हापूर जिल्ह्यातील कोरोची नगरीमध्ये हा festival चर्चेचा विषय बनलेला आहे. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्यnews या चॅनलवरती. बघत राहा फक्त शिवराज्यnews.
आलंय आणि याची सुरुवात आजपासूनच होते, याच वर्षीपासून होते आणि पहिला दिवस आहे आणि तो माझ्या शुभ हस्ते सुरू करण्यात आलेला आहे. मी भाग्यवान समजते स्वतःला, कारण इचलकरंजी, सांगली ही सगळी गावं मला माहिती होती, पण कोरोची हे नाव माझ्यासाठी फार नवीन होतं. इथे येण्यामागचं कारण एकमेव आहे. त्या दादांचं नाव घेऊ इच्छिते मी की काकडे साहेब. काकडे साहेबांना खूप वर्षांपासून मी ओळखते. त्यांचा फोन आला मला शूटिंगला असताना की असं एक कार्यक्रम आहे आणि तुम्ही यावं अशी इच्छा आहे. नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता, कारण ते आहेतच इतके गोड आणि त्यांचं बोलणं इतकं गोड आणि इतकं प्रेमळ स्वभाव आहे की त्यांना कुठल्याच गोष्टीला नाही म्हणता येत नाही. समोरच्यांकडनं होकार कसा मिळवायचा ते बरोबर त्यांना येतं. पण मी आभार, मी तुमचे खूप आभारी आहे की आज मला इथे तुम्ही बोलवलं आणि माझ्या शुभ हस्ते दसऱ्या महोत्सवाचं उद्घाटन केलं. मला वाटतं पहिलाच दिवस, पहिलाच वर्ष, त्या मानाने बरी मंडळी आहेत आज आपल्याकडे. अजून पूर्ण चार दिवस आहेत, तर चांगला प्रतिसाद मिळेल नक्कीच. खरं सांगू का, माईक हातात आल्यानंतर लोकांसमोर काय बोलायचं हा फार मोठा प्रश्न असतो. आता हे राजकीय, हे पत्रकार, मी भाग्यवान समजते स्वतःला, कारण इचलकरंजी, सांगली ही सगळी गावं मला माहिती होती, पण कोरोची हे नाव माझ्यासाठी फार नवीन होतं.
इथे येण्यामागचं कारण एकमेव आहे. त्या दादांचं नाव घेऊ इच्छिते मी की काकडे साहेब. काकडे साहेबांना खूप वर्षांपासून मी ओळखते. त्यांचा फोन आला मला शूटिंगला असताना की असं असं एक कार्यक्रम आहे आणि तुम्ही यावं अशी इच्छा. मी इथे आलेले आहे आणि आज इथे मला पाच साडेपाच वाजता तिथनं सोडायचं होतं कोल्हापूरमधनं, म्हणून सकाळी साडेसहा वाजता आम्ही चित्रनगरीत.